नमस्कार, मी रेश्मा आणि सगळ्यांचं माझ्या रेसिपीमध्ये स्वागत आहे. थंबनेल बघून आणि स्टार्टिंग बघून तुम्हाला कळलंच असेल की आज आपण काय बनवणार आहोत ते. तर आज आपण बनवणार आहोत मुरमुऱ्यांचा chivada किंवा चुरमुऱ्यांचा chivada असं देखील म्हणूया. काही जण मुरमुरे म्हणतात, काही जण चुरमुरे म्हणतात. बनवायला एकदम सोपा आणि खायलाही खूपच छान कुरकुरीत असा. या चिवड्यासाठी जास्त काही सामानही लागत नाही, त्याच्यामुळे वेळ न घालवता आपण रेसिपीला सुरुवात करूया. तर सगळ्यात अगोदर आपल्याला एक मोठं असं भांडं घ्यायचं आहे, जसं की मोठं पातेलं असेल किंवा कढई वगैरे असेल ते घ्यायचं आहे, ज्याच्यामध्ये आपले चुरमुरे राहतील किंवा अगदी छोटं घेतलं तरी चालेल. आपण फोडणी साईडला देऊन दुसऱ्या एका भांड्यामध्ये मिक्स करू शकतो. तर आता इथे 2 ते 3 पळी एवढं मी तेल घेतलेलं आहे. तर मी पहिल्यांदा पाव किलोचे चुरमुरे करणार आहे, त्या हिशोबाने घ्यायचं 3 पळी एवढं तेल घेतलेलं आहे. त्याच्यानंतर याच्यामध्ये सुक्या खोबऱ्याचे काप घातले आणि त्यांना व्यवस्थित भाजून घ्यायचं. व्यवस्थित म्हणजे अगदी लालसर होईपर्यंत. तुम्ही व्हिडिओमध्ये बघू शकता, चांगले ते भाजले गेले पाहिजेत. जर खोबरं चांगलं भाजलं नाही तर आपला chivada आहे तो नरम पडू शकतो आणि ही प्रोसेस आपल्याला मंद गॅसवरतीच करायची आहे. त्याच्यानंतर अर्धा वाटी एवढे ते शेंगदाणे घेतलेले आहेत. शेंगदाणे तुम्ही जास्तीचे देखील घेऊ शकता जर तुम्हाला आवडत असतील तर. तर शेंगदाण्यांना देखील मस्तपैकी भाजून घेतलेलं आहे. असे लालसर व्हायला पाहिजे, पांढरे राहिलेत की ते कच्चे राहतात आणि शेंगदाणेही नरम होणार, त्याचबरोबर आपला चिवडाही नरम लागेल. तर शेंगदाणा खाल्ल्यानंतर असा कुरकुरीत लागायला पाहिजे, दाताखाली आल्यावरती तो असा नरम लागताना मग शेंगदाणे भाजले असं समजायचं. त्याच्यानंतर 2 ते 3 चमचे एवढी फुटाण्याची डाळ, हिला भाजकी डाळ असं देखील म्हणतात, ती ऑलरेडी भाजलेली असते पण थोडीशी आपल्याला ती गरम करून घ्यायची आहे. तर बघू शकता अगदी तेलामध्ये मी काही सेकंद तिला परतवलं आणि त्यानंतर काढून घेतलं, जेणेकरून ती थोडी कुरकुरीत होईल. त्यानंतर त्याच तेलामध्ये मोहरी घालायची आहे. तर मोठा 1 चमचा भरून मी इथे मोहरी घातली. मोहरी तडतडली की मग त्याच्यामध्ये जिरं घालायचं. मोहरी जिरं चांगलं फुललं पाहिजे आणि त्यानंतर मग याच्यामध्ये 10 ते 12 असे लसणीच्या पाकळ्या ठेचून घातलेल्या आहेत. त्याचबरोबर हिरवी मिरची 3 ते 4 उभ्या कट करून घातलेल्या आहेत. उभ्या म्हणजे आपल्याला बारीक कट करायच्या आहेत, आडव्या जसं आपण चिरतो तशा चिरायच्या नाहीत, जेणेकरून त्या भाजणार नाहीत. तर आता बघू शकता माझ्या फोडणीचा कलरच चेंज झालेला आहे आणि आपल्याला कलर चेंजच करायचा आहे. जी लसूण आणि मिरची आहे ती व्यवस्थित याच्यामध्ये फ्राय झाली पाहिजे एकदम. याच्यामध्ये ओलसरपणा अजिबात राहता नाही, मिरचीमध्ये तर नाहीच नाही. त्याच्यामुळे मी थोडं थोडंसं दाबून मिरचीला तेलामध्ये फ्राय करून घेते. तर हे सगळं करताना आपल्याला गॅसची फ्लेम मात्र बारीकच करायची आहे, नाही तर हाय फ्लेमवरती जर आपण हे करायला गेलो तर पूर्ण काळं होऊन जाईल आणि चिवड्याला एकदम करपल्याचा स्मेल येईल. तर बघू शकता आता मिरची आणि लसूण देखील पूर्णपणे याच्यामध्ये फ्राय झालेली आहे. आता त्याच्यातच मी कढीपत्ता टाकलेला आहे. तर मूठभर कढीपत्ता मी याच्यामध्ये टाकला आहे. कढीपत्ता नंतरच टाकायचा, कारण त्याला फ्राय व्हायला जास्त वेळ लागत नाही. तर बघू शकता कढीपत्ता देखील फ्राय झालेला आहे. असा आपल्याला पळीवरती किंवा झाऱ्यावरती घ्यायचा आहे आणि हलवून बघायचा आहे. आवाज आपल्याला येईल असा खळखळखळ, मग समजायचं कढीपत्ता देखील फ्राय झालेला आहे.
आता याच फोडणीमध्ये आपण जे भाजून घेतलेले शेंगदाणे, फुटाण्याची डाळ आणि खोबरं आहे ते घालून घ्यायचं. गॅसची फ्लेम मी बंद केलेली नाही, बारीकच आहे. त्याच्यानंतर याच्यामध्ये 1 चमचा एवढी हळद घातलेली आहे, थोडासा चाट मसाला घातलेला आहे. कंपल्सरी असं नाही, तुम्हाला वाटलं तरच घाला, अदरवाईज या चिवड्यामध्ये चाट मसाला नाही घातला तरी चालू शकतो. तर हळद आणि चाट मसाला मिक्स करून घेतलं आणि त्याच्यानंतर याच्यामध्ये मी मुरमुरे घातले. तर आता मुरमुरे माझे जास्तीचे आहेत, मला या कढईमध्ये ते परतवायला होत नाही, म्हणून मी काय करणार आहे, हे एका परातीमध्ये घेणार आहे. पण त्यापूर्वी याच्यात अजून जे घालायचं आहे ते ॲड करूया, ते म्हणजे पिठी साखर. तर पिठी साखर 1 चमचा एवढी घातलेली आहे. ही मी आपली जी घरात चहासाठी जी साखर वापरतो तिलाच मिक्सरमधून बारीक करून घेतलेलं आहे आणि चवीपुरतं मीठ घालायचं. आता हे सगळं घातल्यानंतर एका परातीमध्ये हे सगळं ओतते, जेणेकरून मला ते मिक्स करायला सोपं जाईल. तर पूर्णपणे जी कढई आहे, म्हणजे कढईला जे तेल वगैरे लागलेलं आहे ते सगळं मी काढून घेते याच्यामध्ये आणि त्यानंतर आपल्याला हलक्या हाताने हा chivada मिक्स करायचा आहे. तर बघू शकता फक्त 5 मिनिटात आपला मुरमुऱ्याचा chivada तयार झालेला आहे. फक्त हलक्या हाताने आपल्याला मिक्स करायचा आहे. आपले चुरमुरे आहेत ते आपल्याला याच्यामध्ये कुस्करायचे नाहीत, जेणेकरून हळद आहे किंवा जे तेल आहे ते पूर्ण चुरमुऱ्याला व्यवस्थित लागेल असं. तर एकदम सोपा असा आणि कमी साहित्यात बनणारा असा हा chivada दिवाळीमध्ये तुम्ही नक्कीच बनवा. आता या मुरमुऱ्याच्या चिवड्यामध्ये जर तुम्हाला वाटलं की याच्यामध्ये आपल्याला शेव मिक्स करायला हवा तर तुम्ही शेवही मिक्स करू शकता. आता माझ्याकडे एकदम बारीक असा शेव आहे, तो मी याच्यामध्ये मिक्स करते, पण याच्यापेक्षा थोडासा जाडसर असेल आणि तो घातला तरी चालेल. तर बघू शकता आपला मुरमुऱ्याचा chivada इथे तयार झालेला आहे. जर तुम्हाला आजची ही रेसिपी आवडली असेल तर व्हिडिओला एक लाईक नक्की करा. चॅनलला जर पहिल्यांदा व्हिजिट केला असाल तर सबस्क्राईब करून जा. पुन्हा भेटूया अशाच मस्त मस्त रेसिपींमध्ये. तोपर्यंत बनवत राहा आणि खात राहा. धन्यवाद.